नमस्कार मित्रो, जागतिक अभिजात साहित्याचा फेरफटका वाचनवाटा आदिनाथ चव्हाण यांच्या या पुस्तकाचं आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचं पुस्तक आहे आंधळी. मूळ पुस्तक आहे द हेलन केलर स्टोरी. मूळ लेखक आहेत कॅथरीन ओवेन्स पियर. अनुवाद केला आहे शांता ज शेळके आणि प्रकाशक आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. लखलख सौदामिनी. Alone we can do so little, together we can do so much. Helen Keller. ती ठार आंधळी होती, बहिरी आणि मुकी होती, तरी जगानं मान वळवून पाहावं असं काहीतरी तिनं करून दाखवलं. आपल्या कर्तृत्वाचं निशाण जगाच्या छाताडावर दिमाखानं फडकवलं. पंचेंद्रिय शाबूत असलेले आपण किती कुरकुरत असतो ना. तिनं तर लहानपणीच आजारपणात दृष्टी आणि श्रवणशक्तीही गमावली, पण न खचता अतोनात प्रयत्न करून तिनं आपल्या शारीर मर्यादांवर मात केली. पुढं प्रख्यात साहित्यिक मार्क ट्वेननं तिला मिरॅकल वर्कर ही उपाधी दिली. इतकं थोर काम तिनं करून ठेवलं. ती समाजसेविका बनली. दिव्यांगांच्या, दुर्बल घटकांच्या हक्कांसाठी, कल्याणासाठी झटली. समाजवादाचा पुरस्कार केला. उत्तम वक्ता म्हणूनही नाव कमावलं. त्यासाठी केवळ अमेरिकाच नव्हे तर जगभरातील पंचवीस एक देशांचे दौरे केले. म्हणून जगभरात हेलन केलर हे नाव आज आदरानं घेतलं जातं. ज्ञानेंद्रियांवर विजय मिळवणारी ती लखलखती सौदामिनी होती. हेलनचे वडील सैन्यातील निवृत्त कॅप्टन. पुढे ते एका प्रादेशिक वृत्तपत्राचे संपादक बनले. आई कॅथरीन उर्फ केट ही उच्च घराण्यातली. या दाम्पत्याचं हे दुसरं लग्न. या देखण्या आणि गोड पोरीचा जन्म अमेरिकेतील कस टस्कम्बिया प्रांतात सत्तावीस जून अठराशे ऐंशी रोजी झाला. हेलनच्या चिमुकड्या बोलाने केलर कुटुंबियांच्या घरात आगळं चैतन्य सळसळू लागलं. पण हे सुखचित्र फार काळ टिकलं नाही. हेलन अवघी एकोणीस महिन्यांची असताना मस्तिष्कावरण ज्वरामुळे मेनिंजायटिस तिची दृष्टी आणि श्रवणशक्ती गेली. केलर कुटुंबियांना हा मोठाच धक्का होता. हेलन जशी मोठी होत गेली तशी अधिक हिंस्र होऊ लागली. भवताल जाणवतोय पण तो नजरेत सामावून घेता येत नाही. बाहेर आवाजांची दुनिया रसरसली आहे पण कान खिळे ठोकल्यासारखे बधीर झालेत. व्यक्त व्हायचंय पण त्यासाठी शब्द नाहीत, वाणी नाही. तेव्हा होणारं घुसमटलेपण किती भीषण असेल ना. ही तगमग माणसानं सोसावी तरी कशी. छोट्या हेलन केलरनं ही पराकोटीची अवस्था अनुभवली. सुरुवातीला ती प्रचंड राग राग करायची.
हाताला लागतील त्या वस्तूंची मोडतोड, फेकाफेक करायची. आई, भाऊ, बहिणींवर तर ती तुटून पडायची. सदैव रसरसता ज्वालामुखीच जणू. हेलनला शिकवणं हे तिच्या आईवडिलांच्या दृष्टीनं एक दिव्य होतं. दिव्यांगांना कसं शिकवायचं असतं याची त्यांना कल्पना नव्हती. तेव्हा आजच्या इतकं प्रगत तंत्रज्ञान किंवा साधनं नव्हती. म्हणून हे कौशल्य असणाऱ्या ॲन सलिव्हन या पंचवीशीतल्या तरुण शिक्षिकेला पाचारण केलं गेलं. दाखल झाल्याबरोबर तिला हेलनच्या संतापी स्वभावाची प्रचिती आली. तिला हातांच्या खुणांची भाषा शिकवू पाहणाऱ्या ॲनला हेलननं निकरानं विरोध केला. तिच्यावर हल्ला करून चापट्यांचा प्रसादही दिला. पण ॲन मागे हट हटली नाही. आपला पराकोटीचा द्वेष करणाऱ्या विद्यार्थिनीला ती चिकाटीनं शिकवत राहिली. त्यातून दोघींमध्ये तयार झालेलं नातं पुढे तब्बल अर्धशतक टिकलं. हेलनची शिक्षिका मदतनीस म्हणून ॲन आपल्या मृत्यूपर्यंत कार्यरत राहिली. या विद्यार्थिनीला जगाच्या नजरेत आणण्याइतपत लक्षवेधी बनवण्यात ॲनचा वाटा मोठा राहिला. द हेलन केलर स्टोरी या पुस्तकात हेलनचा अनोखा जीवनपट प्रत्येकारकरित्या उलगडून दाखवला आहे. ॲननं हेलनला बोटांच्या खुणांच्या सहाय्यानं शिकवायला सुरुवात केली. दोघींमधल्या या हृदय नात्याची सुरुवात कशी झाली त्याबाबतचा पुस्तकातला हा चित्रदर्शी उतारा. ॲन सलिव्हनने एक रिकामा पेला हेलनच्या हाती दिला आणि बागेत पाण्याचा हातपंप होता तिथे तिला नेले. ॲनने हेलनला त्या पंपाजवळ उभे केले. तिला हातातला पेला नळाखाली धरावयास लावला आणि हातपंप खालीवर करावयास सुरुवात केली. नळाचे थंडगार पाणी पेला भरून हेलनच्या हातावरून वाहू लागले. ॲनने तिचा दुसरा हात हाती घेतला आणि त्यावर पाणी या अर्थाच्या खुणा केल्या. हेलनच्या एका हातावरून थंड पाणी वाहत होते आणि दुसऱ्या हातावर पाणी या अर्थाच्या खुणा नोंदल्या जात होत्या. एकाएकी हेलन चकित स्तब्ध झाली. तिच्या हातातला पेला खाली पडून फुटला तरी त्याची तिला दादही नव्हती. एकाएकी एक फार जुनी स्मृती तिच्या मनात हळूहळू जागी होत होती. अगदी लहान असता हेलन पाण्याला पा पा म्हणे. ते पा पा म्हणजेच हे पाणी. ती अधीर झाली. तिच्या अंगातले रक्त वेगाने धावू लागले आणि एक नवे ज्ञान तिच्या मेंदूत उदय पावले. पा पा म्हणजेच पाणी. तर मग हा एक शब्द होता. इतकेच नव्हे तर आतापर्यंत बोटांच्या ज्या खुणा तिच्या तळहातावर केल्या जात होत्या ते सारे शब्द होते. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक क्रियेचा निदर्शक असा एक एक शब्द होता आणि तेच तर तिला शिकविण्याची खटपट तिच्या बाई करीत होत्या. तिच्या मनातल्या खळबळ तिच्या मुद्रेवर उमटली. त्याबरोबर ॲन सलिव्हन तिच्याकडे धावली आणि तिने तिला आवेगाने आपल्या बाहुपाशात कवटाळले.
हेलन जितकी उत्तेजित झाली होती तेवढेच ॲनचे मनही त्या क्षणी उचंबळून आले होते. तिला एकदम हसू फुटले आणि तिला रडूही कोसळले, कारण सरते शेवटी हेलनला शब्दांची कल्पना व्याप्ती कळली होती. तिने प्रगतीचा एक महत्वाचा टप्पा गाठला होता. त्या दोघी हर्षभराने धावत धावत आल्या. काय झाले ते ॲनने सर्वांना सांगितले. त्याबरोबर घरातली सारी माणसे हेलनभोवती गोळा झाली. त्यांच्या उत्साहाला आणि आनंदाला पारावार राहिला नव्हता. पण हेलनचा उत्साह साऱ्यांपेक्षा अधिक होता. तो सारा दिवस ती शब्दांची मागणी करत होती. याला काय म्हणायचे, त्याला काय म्हणायचे, छोट्या मिल्ड्रेडला काय म्हणायचे हे देखील तिने विचारून घेतले. बाळ हा एक नवा शब्द तिला कळला. मग तिने ॲनकडे बोट रोखले आणि तिची ओळख पटवून देणाऱ्या शब्दासाठी ती हट्ट धरून बसली. बाई. ॲन सलिव्हनने तिच्या हातावर खुणा केल्या. बाई. हेलनच्या मनातली तिरस्काराची व द्वेषाची उरली सुरली छटाही आता पार मावळून गेली व एका अननुभूत आनंदाने तिचे हृदय भरून आले. ॲनने तिचा हात उचलला व तिची बोटे आपल्या तोंडावरून, गालांवरून, ओठांवरून फिरवली. आपल्या मुखावरचे बारीक सारीक भावही हेलनला कळावेत यासाठी ॲनची धडपड चालली होती. ती हसली. तिच्या ओठांचे कोपरे वर सरकले आणि गालांना खळ्या पडल्या. हेलननेही तसेच करून पाहिले. ॲनच्या मुखाविर्भावाचे तिने अनुकरण केले आणि काय चमत्कार! हेलनच्या मुखावरील भावशून्यता क्षणार्धात मावळून गेली. तिचा चेहरा आता कोरा रिकामा राहिला नव्हता, कारण हेलन केलर आता हसत होती. आपले दोन्ही हात स्वयंस्फूर्तीने तिने ॲनच्या गळ्याभोवती वेढले आणि आज प्रथमच आपल्या बाईंचा तिने प्रेमभराने मुका घेतला. केवळ स्पर्श, गंध, कंपनांद्वारेच जग समजून घेणं किंवा व्यक्त होणं हेलनला शक्य होतं. या मर्यादा असूनही किंचितही बाऊ न करता तिनं आपली जीवन नौका भवसागरात लोटून दिली. कर्णबधिरांना बोलता येणं अशक्य कोटीतलं मानलं जातं, कारण वाचा असली तरी शब्द कानावर पडत नसल्यानं त्यांचा अर्थासह उच्चार करणं शक्य नसतं. हेलननं ही मर्यादाही ओलांडली. ती जड जड शब्दात बोलायला शिकली. सरावानं ती अस्खलित बोलू लागली. त्याआधी तिने इंग्रजी बरोबर फ्रेंच, इंग्रजी, जर्मन, लॅटिन भाषा अवगत केल्या. गणित, भूगोल, विज्ञान या विषयात गती मिळवली. ॲनच्या मदतीनं शालेय शिक्षण ब्रेल लिपीच्या सहाय्यानं पूर्ण करून ती हार्वर्ड विद्यापीठाच्या रॅडक्लिफ महाविद्यालयात दाखल झाली. सन एकोणीसशे चारमध्ये वयाच्या चोवीसाव्या वर्षी तिने कला शाखेची पदवी मिळवली.
ही पदवी मिळवणारी ती जगातली पहिली अंध आणि बहिरी विद्यार्थिनी ठरली. जगाशी संवाद साधण्यासाठी आवश्यक असलेली सारी तंत्र तिनं अवगत केली. विशिष्ट प्रकारे बनवलेल्या टेबलाच्या पृष्ठभागावरील कंपनांच्या माध्यमातून संगीताचा आनंदही ती घेऊ शकत असे. आता हे सारे कसे शक्य आहे हे तपशिलात समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक वाचायला हवं. दूरध्वनीचा शोध लावणारे डॉक्टर अलेक्झांडर ग्रॅहम बेल, प्रख्यात साहित्यिक मार्क ट्वेन यांनी तिला या काळात चांगली मदत केली. तिच्या पराक्रमानं भारावून गेलेल्या ट्वेन यांनी तर तिला मिरॅकल वर्कर ही उपाधी बहाल केली. पुढे याच नावाचा हेलनच्या जीवनावरचा चित्रपटही आला. खरं तर तिच्यावर अनेक चित्रपट, नाट्यरूपांतर, दूरचित्रवाणी मालिका आल्या आणि गाजल्याही. काही चित्रपटांना ऑस्करही मिळालं. खुद्द हेलननं तिच्या जीवन कहाणीवर आधारित एका चित्रपटात व काही काही नाटकात नायिकेची भूमिकाही वठवली. हेलन केलर आणि तिच्या जादुई आयुष्यावर जगभरात असंख्य पुस्तकं लिहिली गेली. खुद्द हेलननं आपलं आत्मचरित्र तरुणपणीच सन एकोणीसशे तीन मध्ये लिहिलं. The story of my life हे त्याचं नाव. दुर्दम्य इच्छाशक्ती असल्यावर अशक्य कोटीतला चमत्कारही कसा घडवता येऊ शकतो याचं भान देणारे पुस्तक जगभर प्रचंड गाजलं. अनेक भाषांमध्ये ते अनुवादित झालं. तिच्या पूर्ण आयुष्याची, त्यातील चढउतारांची, यशापयशाची कहाणी सांगणारं द हेलन केलर स्टोरी हे पुस्तक तिचं अधिकृत आणि विश्वासार्ह चरित्र मानलं जातं. कॅथरीन ओवेन्स स्पियर यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचा रसाळ मराठी अनुवाद शांता शेळके यांनी केला आहे. मेहता पब्लिशिंग हाऊसनं आंधळी या नावानं तो प्रकाशित केला आहे. सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये प्रथम प्रकाशित झालेल्या या मराठी पुस्तकाच्या सात आवृत्त्या निघाल्या. यावरून शांताबाईंनी किती ताकदीनं हे पुस्तक मराठीत आणलं असावं याची प्रचिती यावी. हेलननं तब्बल बारा पुस्तकं लिहिली. My Key in Life, The World I Live in, The Miracle of Life, Out of the Dark, My Religion ही त्यापैकी काही. कित्येक लेखही तिनं लिहिले. जगभरातील वृत्तपत्रांमध्ये ते प्रसिद्ध झाले. डोळे नसले तरी तिचं वाचन तगडं होतं. ब्रेल लिपीतून तिनं होमरचं महाकाव्य इलियड वाचलं. त्याचबरोबर विल्यम शेक्सपियरची नाटकं, बायबल, लॉर्ड टेनिसनच्या कविता अशा अभिजात साहित्यानं तिच्यावर गारूड केलं. या साहित्यामुळं जग आपल्याला अधिक कळलं असं तिनं कृतज्ञतेनं नमूद केलं आहे. आपल्यातले पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक डोळस लोक वाचनाच्या वाटेलाही जात नाहीत. शाळा महाविद्यालय संपलं की त्यांचं पुस्तकांशी असलेलं नातं संपतं. वाचन कष्टप्रद वाटणाऱ्या आळशानी हेलनला आपल्या शारीरिक मर्यादांमुळे इतकं वाचन करताना किती त्रास झाला असेल याचा जरूर विचार करावा.
अमेरिकनांनी हेलनला अक्षरशः डोक्यावर घेतलं. प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम या अमेरिकेतील सर्वोच्च नागरी पुरस्कारानं तिला गौरवण्यात आलं. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष लिंडन जॉन्सन यांच्या हस्ते चौदा सप्टेंबर एकोणीसशे चौसष्ट रोजी तिला हा सन्मान प्रदान करण्यात आला. कृतार्थ आयुष्य जगलेली हेलन अगदी म्हातारी होऊन वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी एक जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी निवर्तली. जगभरातील अनेक देशांच्या शहरातील प्रमुख रस्त्यांना हेलन केलरचं नाव दिलं गेलं. तिच्या नावाची टपाल तिकीटं तर कित्येक देशांनी काढली. अमिताभ बच्चन आणि राणी मुखर्जींच्या हटके अभिनयानं गाजलेला ब्लॅक हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल. हेलनच्या जीवन कहाणीवरूनच संजय लीला भन्साळी यांनी हा चित्रपट बनवला. भवतालाविषयीच्या सगळ्या संवेदना गोठल्यावर होणारी घुसमट, तगमग काय असते ते समजून घ्यायचं असेल तर हा चित्रपट जरूर पाहावा. राजश्री प्रॉडक्शनचा सन एकोणीसशे चौसष्ट मध्ये आलेला दोस्ती हा अभिजात चित्रपटही जरूर पहा. अंध आणि अपंग मित्रांची कहाणी सांगणाऱ्या या चित्रपटातील मोहम्मद रफी यांच्या रेशीम स्वरातील श्रवणीय गीतं अवर्णनीय आनंद देतात. केवळ चाकरी आणि भाकरी मिळाली म्हणजे माणसाचे सारे प्रश्न सुटत नाहीत, त्याला हवं असतं प्रेम आणि मैत्री, असा संदेश देणाऱ्या या चित्रपटातलं चाहूंगा मैं तुझे सांज सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा हे सुरेख गाणं कदाचित तुम्ही ऐकलंही असेल. मजरूह सुलतानपुरी यांनी लिहिलेलं हे गीत चित्रपटात मित्रानं मित्रासाठी म्हटलं आहे. ते देवाची प्रार्थना म्हणूनही गाता येतं किंवा प्रेयसीसाठीही आळवता येतं, ही त्याची वेगळी थोरवी. त्याचबरोबर माणसाला माणूस म्हणून पहा, अंधांना वेगळी वागणूक देऊ नका असा संदेश देणारं अंधनायकानं गायलेलं दोस्तीमधलं हेही गाणं यूट्यूबवर जरूर ऐका. रफी साहेबांच्या आवाजाची जादू अनुभवा. जाने वालो जरा मुड़ के देखो मुझे, एक इंसान हूं मैं तुम्हारी तरह, जिसने सबको रचा अपने ही रूप से, उसकी पहचान हूं मैं तुम्हारी तरह. डोळे बंद करा, कानात बोळे घाला, तोंडाला चिकटपट्टी लावा आणि कल्पना करा यापुढचं आयुष्य आपल्याला असंच जगायचं आहे. किमान पंधरा मिनिटं या स्थितीत राहून पहा. या जगात लक्षावधी जीव असं अंधकारमय जीवन कसं जगत असतील याची किमान अनुभूती तुम्हाला घेता येईल. हाती पायी कानी कपाळी धडधाकट असणारे कोट्यावधी जीव कन्हत कुथत इतरांविषयी टीका टिप्पणी करत जगत असलेले आपण पाहतो. मानवासाठी गृहीत असलेल्या किमान क्षमताही नसलेल्या दिव्यांगांकडून काही शिकावं असं त्यांना कधी वाटत नाही. दिव्यांगांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन सहानुभूतीचा असतो.
बऱ्याचदा ती कोरडी असते. त्यांच्याकडे काही वेगळ्या क्षमता आहेत हे आपल्या गावीही नसतं आणि त्या समजून घेण्याची आपली तयारीही नसते. लोक हो, माणसांमध्ये डावं उजवं करू नका. आपण सारेच समान आहोत. साऱ्यांनाच समान हक्क अधिकार आहेत. एखाद्यामध्ये अवयवांच्या क्षमतांच्या कमतरता असल्या तरी त्याला वेगळी वागणूक देऊ नका. जसा आपल्याला सन्मान हवा असतो तसाच तो इतरांनाही हवा असतो. शारीरिक क्षमता उणावलेले जीव ही मानवच आहेत. त्यांना हात देणं आपलं कर्तव्यच. आपल्या संकुचित विश्वाच्या पल्याड ही एक जग आहे. ते आपल्याशी कधी कधी सांधा जोडू पाहतं, त्याला प्रतिसाद द्या. क्षमता हरवलेल्यांचे डोळे व्हा, मुख व्हा, कान व्हा, किमान त्यांचं जग समजून तरी घ्या. तुमची दुःख तुम्हाला नक्कीच थिटी वाटतील. अहंकाराचा बडेजाव फुका असल्याचं भान येईल. जगण्याचं नवं बळ तुमच्या शिडांमध्ये भरलं जाईल. माणुसकी माणुसकी म्हणतात ती यापेक्षा फार काही वेगळी नसतेच मुळी. धन्यवाद.